नमस्कार. हो हो साबुदाणा जराही न भिजवता ही वडी तयार करून तुम्ही महिनाभर स्टोअर करून कधीही उपवासाच्या ह्या वडीचा आस्वाद घेऊ शकता. कोणताही तामझाम न करता झटपट आणि कुरकुरीत अशी वडी तयार होते आणि एकदा तुम्ही वडी ही केली की परत परत उपवासाला हीच वडी कराल. जे उपवास करत नाहीत ना ते देखील ही वडी खाण्यासाठी उपवास नक्कीच करतील. कमीत कमी तेलामध्ये तर ही वडी तयार होतेच आणि महत्त्वाचं म्हणजे तेल देखील जास्त पित नाही. चला तर वेळ न घालवता लगेच झटपट ह्या उपवासाच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर कढईमध्ये मी एक वाटी साबुदाणा घालून घेतलेला आहे. साबुदाण्याचा कलर न बदलता पाच ते सहा मिनिटं आपण मध्यम गॅसवरती साबुदाणा छान भाजून घेऊयात. साबुदाणा भाजून घेतल्यामुळे तो हलका होतो आणि महत्त्वाचं म्हणजे तो मिक्सरला देखील लगेच बारीक होतो. तर ह्या ठिकाणी पहा, साबुदाण्याचा कलर न बदलता साबुदाणा छान मी भाजून घेतलेला आहे. दाताखाली एक साबुदाणा घेतला आणि तो कटकन वाजला की साबुदाणा इथे व्यवस्थित भाजलेला आहे. आता गॅस बंद करून हा साबुदाणा पूर्णपणे थंड करून मिक्सरला बारीक असा आपण वाटून घेणार आहोत. अजिबात वाटताना त्यामध्ये पाणी घालू नये. भाजून थंड करून मिक्सरला वाटून घेतलेल्या साबुदाण्याची पावडर आपण एका बाउलमध्ये घालून घेऊयात. ज्याप्रमाणे गव्हाचं पीठ असतं ना त्याप्रमाणे मी साबुदाणा मिक्सरला बारीक असा वाटून घेतलेला आहे. आता त्यामध्ये साधारणपणे एक चमचा हिरवी मिरची आणि जिऱ्याची भरड टाकून घ्या. हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर पोह्याच्या चमच्याने साधारणपणे मोठे दोन चमचे त्यामध्ये भाजलेल्या दाण्याचा जाडसर असा कूट टाकून घेऊयात. वडीला बाइंडिंग येण्यासाठी दोन मध्यम साईजची बटाटे उकडून त्याची सालं काढून मी किसून हा बटाटा टाकून घेतलेला आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकून हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. साबुदाण्याच्या पिठामध्ये बटाटा समजा कमी पडला की त्यामध्ये एक चमचा दही किंवा एक चमचा पाणी घालून हे मिश्रण तुम्ही मळून घेतले तरी चालेल. परंतु मी घातलेलं बटाट्याचं प्रमाण हे परफेक्ट असं असल्यामुळे मला पाणी किंवा दह्याची अजिबात आवश्यकता लागलेली नाही. तर अशा प्रकारे हे पहा, मी इथे पीठ मळून घेतलेले आहे. पीठ व्यवस्थित मळून झाल्यानंतर ह्या पिठावरती थोडंसं तेल लावून आता आपण दहा मिनिटांसाठी हे बाजूला ठेवून घेऊयात, जेणेकरून पीठ व्यवस्थित भिजले जाईल. मी घेतलेल्या साहित्यामध्ये आरामात दोन लोकांना पुरेल इतकी साबुदाण्याची उपवासाची वडी तयार होते. साधारणपणे दहा मिनिटे झालेली आहेत. चला तर आता आपण झाकण काढून हे पीठ अजून एक मिनिटभर व्यवस्थित मळून घेऊयात. आता पीठ मळताना त्यामध्ये मी थोडंसं तेल घालून हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे.
समजा ह्या पिठापासून तुम्हाला वडी करायची नसेल तर तुम्ही थालीपीठ देखील करून घेऊ शकता. तर ह्या मिश्रणाचा एक गोळा करून मी अशा प्रकारे हातावरती थोडासा थापून घेतलेला आहे. आता पोलपाटाला थोडेसे तेल लावून आपण हा गोळा ठेवून छानपैकी जाडसर असा लाटून घेऊयात. तेल लावल्यामुळे अजिबात हे मिश्रण पोलपाटाला चिकटत नाही. तर ही वडी साधारणपणे जाडच असते, त्यामुळे लाटताना लाटी अजिबात जास्त पातळ लाटू नये. वडी करायची नसेल तर या मिश्रणाला कोणताही आकार देऊन तुम्ही त्यापासून त्रिकोणी पॅटीस, नगेट्स, बाईट्स किंवा तुम्ही सर्कल छोट्या छोट्याशा पुऱ्या कट करून त्या देखील तेलामध्ये फ्राय करून घेऊ शकता. म्हणजेच एकाच लाटीपासून आपण चार ते पाच प्रकारचे वेगवेगळे असे उपवासाचे पदार्थ करू शकतो. समजा ही लाटी खाली चिकटत असेल तर लाटताना थोडेसे तेल लावले तरी चालेल. लाटी लाटत असताना बाजूला तडे जात असतील ना तर हाताच्या साहाय्याने व्यवस्थित ते जोडून घ्यावेत. अगदी कमीत कमी तेलामध्ये तुम्हाला ह्या मिश्रणापासून काही करायचं असेल तर तुम्ही थालीपीठ देखील करू शकता. खूप सुंदर असे थालीपीठ लागतात. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या मिश्रणापासून आपण जी वडी करणार आहोत ना ती तुम्ही एअर कंटेनर डब्यामध्ये भरून छान महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा हवी ना तेव्हा तुम्ही फ्रीजमध्ये काढून ती फ्राय करून या उपवासाच्या पदार्थाचा आस्वाद घेऊ शकता. तर ह्या मिश्रणापासून मी वडीच करणार आहे म्हणून पिझ्झा कटरच्या साहाय्याने अशा प्रकारे लांब सडक कट करून घेणार आहे. सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हवा तो आकार देऊन तुम्ही ह्यापासून उपवासाचे पदार्थ तयार करू शकता. तर अशाच प्रकारे सर्व वड्या मी आता कट करून घेते. वड्या कट करेपर्यंत मी दुसऱ्या गॅसवरती मध्यम गॅसवरती छानपैकी तेल तापवून घेतलेले आहे. चला तर आपण ह्या वड्या एक एक करून तेलामध्ये सोडून फ्राय करून घेऊयात. ह्या वड्या फ्राय करत असताना कुठेही गॅसच्या मंद किंवा मोठी न करता मध्यमच आचेवरती कडकडीत तेलामध्ये ह्या वड्या फ्राय करून घ्याव्यात. मंद गॅसवरती वड्या ह्या फ्राय करून घेतल्या की तेल खूप पितात, ही महत्त्वाची टीप आहे. त्यामुळे मध्यम ते मोठ्या आचेवरच ह्या वड्या छानपैकी फ्राय करून घ्याव्यात. लगेच वड्या पलटी न करता हलकासा रंग यायला लागला की मगच ह्या वड्या पलटी करून घ्याव्यात. तर ह्या ठिकाणी पहा, हलकासा रंग आल्यानंतर मी ह्या वड्या पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील छानपैकी फ्राय करून घेणार आहे.
खोबऱ्याची चटणी आणि दह्याबरोबर तर ही वडी खूप सुंदर अशी लागते. आणि महत्त्वाचं म्हणजे वड्या फ्राय करण्या अगोदर कट करून तुम्ही एअर कंटेनर डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवल्या की छान महिनाभर अशा त्या राहतात. तर ह्या ठिकाणी पहा, छान गोल्डन रंग येईपर्यंत इथे मी वड्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. चला तर आपण आता फ्राय झालेल्या वड्या काढून घेऊयात. कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय ना. तर तुम्ही देखील अशाच प्रकारे उपवासाच्या वड्या करून पहा. आणि महत्त्वाचं म्हणजे साबुदाणा कुठेही न भिजवता अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ह्या वड्या तयार होतात. आणि महत्त्वाचं म्हणजे ही साबुदाण्याची वडी करून पाहिली की कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. बाहेरून कुरकुरीत आणि आतून छान मऊ लुसलुशीत अशी वडी तयार झालेली आहे. आणि तेल देखील या वड्या अजिबात पिलेल्या नाही. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.